नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचं आहे चिकनची भाजी. आता आहे ना, माझी खूप इच्छा झाली चिकन खाण्यामध्ये, तर आज चिकन बनवायचं आहे आपल्याला. आता आपण पहिले आहे ना मसाला भाजून घ्यायचा आहे. पहिले मसाला भाजून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण 3 कांदे कापून घेतले आहे, काजू घेतले आहे, धने घेतले आहे 2 चम्मच, खोबरं घेतलं आहे, 3 गाठे लसूण घेतला आहे, 2 चम्मच जिरं घेतलं आणि अद्रक घेतला आहे. आता हा मसाला आपण आहे ना चुलीवर भाजून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण चुलीवर भाजून घेऊया. पहिले कांदे टाकू, पहिले कांदे भाजून घ्यायचे, कांदे चांगले भाजून घ्यायचे पहिले. त्यामध्ये लसूण हे धनिया टाकून घेऊया. धने पण भाजून घ्यायचे, त्यामध्ये धने पण भाजून घ्यायचे. खोबरं चुलीमध्ये भाजून घेऊया आहारावर विस्त्याच्या, म्हणजे चांगलं भाजते. हा मसाला भाजून घेतला आहे आपण. आता हा पाट्यावर बारीक करूया. हा मसाला तयार झाला आहे, आता पाट्यावर बारीक करायचा आहे आपल्याला. भाजून घेतला आहे पूर्ण. कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे. आता आपण पाट्यावर बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा मसाला आपण पहिले अद्रक काढून घेऊया. पहिले अद्रक काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पाट्यावर हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. पहिले लसण आणि जिरं आणि हा मसाला पेस्ट पूर्ण पाट्यावर बारीक करायचा आहे आपल्याला.
हा मसाला आपण आता पाट्यावर वाटून घेतला आहे. हा पाट्यावर मसाला आता आपला तयार झाला आहे मंडळी, पाट्यावरचा मसाला. मंडळी, हे चिकन आता आपण चांगलं धुवून घेतलं आहे पाण्याने. हे चिकन आपण पाण्यामध्ये धुवून घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे पाण्याने चिकन. छान पाण्याने धुवून घेतलं आहे चिकन आपण. आता फोडणी द्यायची आहे आपल्याला. आपण तेल टाकून घेऊया गंजामध्ये. आपल्याला चिकन बनवायचं आहे झणझणीत. 5 भांडे तेल घेतलं आहे. एक पराती लावून घेऊया. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा झाला आपला लाल एक भडक. आता त्यामध्ये आपण मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. हा पाट्यावर वाटलेला मसाला पेस्ट आहे, हा मसाला पण त्यामध्ये घालून घेतला आहे आपण. आपल्याला झणझणीत चिकनची भाजी बनवायची आहे. मंडळी, तेलामध्ये मसाला तयार झाला आहे. आता तेलामध्ये मसाला शिजला आहे. आता त्यामध्ये आपण हे मिरची पावडर, हळद आणि मीठ हे एकत्र टाकूया. ते पण टाकून घेतलं आहे. चिकनमध्ये ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण चिकन टाकूया. मसाला तयार झाला आहे आपल्याला. आता आपला मसाला तयार झाला आहे. आता हे यामध्ये चिकन घालून घेऊया.
चांगला तयार झाला आहे मसाला. त्यामध्ये चिकन घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता शिजू द्यायचं गदगद चांगलं चुलीवर. खूप दिवस झाले मी चिकन खाल्लं नाही, माझी इच्छा झाली चिकन खायला. आज म्हटलं म्हाताऱ्याला चिकन घेऊन या माझ्यासाठी, तर म्हाताऱ्याने चिकन आणून दिलं. आता आपल्याला झणझणीत चिकन आपण बनवलं. आता याला थोडंसं गदगद शिजू द्यायचं. शिजल्यानंतर मग मी जेवण करायला बसेल. मला खूप आवडते. माझ्या म्हाताऱ्याने सकाळी चिकन आणून दिलं मला. मंडळी, यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. आपण यामध्ये रश्श्याचं चिकन बनवत आहोत. मला खूप आवडते रश्श्याचं चिकन. आपण पाणी घालून घेतलं आहे त्यामध्ये. आता हे चिकन रश्श्यामध्ये चांगलं गदगद शिजू द्यायचं आहे. आता रश्श्यामध्ये गदगद शिजू द्यायचं आहे चिकन. आता आपण हे कोथिंबीर वरून टाकूया. त्यामध्ये मसाल्यात पण आपण थोडी वाटली आहे, कोथिंबीर घातली आहे यामध्ये धुवून चांगली. मंडळी, आपण आता हा पावडर टाकला आहे, यामध्ये मसाला पण घालून घेऊया थोडासा गरम मसाला. आता याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये झाकण ठेवून घ्यायचं. याला गदगद शिजवायचं आहे ना आपल्याला. याला झाकण ठेवलं आहे चुलीवर. याला चांगलं गदगद शिजू द्या. आता शिजते आता झाकण ठेवल्यावर. मंडळी, आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. आता आपण या म्हाताऱ्याला जेवण देऊया. म्हाताऱ्याला आपल्याला जेवण द्यायचं आहे चिकनच्या भाजीचं. आपली भाजी तयार झालेली आहे चिकनची.
मंडळी, मला पण भूक लागली. आता मी म्हाताऱ्याला जेवण दिलं आहे, मी पण जेवण करतो. मला लय भूक लागली आहे. चिकन मला लय आवडते मंडळी. मी पण जेवतो आता. तुम्ही पण जेवण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण इथेच जेवतो.